काँग्रेस नेते तथा खासदार राहुल गांधी यांना जीवाने मारण्याची धमकी देणाऱ्या आमदारावर कारवाई करा, अशा मागणीचे निवेदन काँग्रेस कमिटी अनुसूचित जाती विभागाच्या वतीने उपविभागीय पोलीस अधिकारी यांना सादर करण्यात आले आहे. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी अनुसूचित जाती विभागाच्या आदेशानुसार भंडारा जिल्हा काँग्रेस कमिटी अनुसूचित जाती विभागाच्या वतीने दिनांक 19 सप्टेंबर 2024 रोज गुरुवारला दुपारी 3:30 वाजता दरम्यान उपविभागीय पोलीस अधिकारी, पोलीस स्टेशन तुमसर यांना निवेदन सादर करण्यात आले. निवेदनात नमूद करण्यात आले आहे की, अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे नेते तथा खासदार राहुल गांधी यांना जीवाने मारण्याचा षडयंत्र रचणारे आणि त्यांना धमकी देणारे भाजपचे आमदार संजय गायकवाड आणि त्यांचे सहकारी यांच्यावर कायदेशीर कारवाई करून गुन्हा दाखल करण्यात यावा आणि त्यांची आमदारकी रद्द व्हावी, अशा मागणीचे निवेदन उपविभागीय पोलीस अधिकारी तुमसर यांना देण्यात आले आणि त्यांना सांगण्यात आले की यावर कायदेशीर कारवाई झालीच पाहिजे आणि कायदेशीर कारवाई न केल्यास भंडारा जिल्हा काँग्रेस अनुसूचित जाती विभागाच्या वतीने तीव्र आंदोलन करण्यात येईल, याची गांभीर्याने नोंद घ्यावी, असेही निवेदनात नमूद करण्यात आले आहे. निवेदन देतेवेळी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे माजी सचिव प्रमोद तितिरमारे, जिल्हाध्यक्ष अनुसूचित जाती विभाग सुरेश मेश्राम, माजी नगरसेवक राजेश ठाकूर, माजी नगराध्यक्ष अमर रगडे, जिल्हाध्यक्ष पर्यावरण सेल राजेश पारधी, जिल्हाध्यक्ष सांस्कृतिक विभाग रुद्रसेन भजनकर, अनुसूचित जाती शहराध्यक्ष शिव बोरकर, अनुसूचित जाती महासचिव महेंद्र मेश्राम, शहराध्यक्ष काना बावनकर, कार्याध्यक्ष शैलेंद्र पडोळे, सचिव दिलीप लांजेवार आणि अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.